नमस्कार मंडळी, आज आपण एक चमचा तेल वापरून मस्त असा चमचमीत पौष्टिक नाश्ता बनवला आहे. तर हा नाश्ता खाल्ला की मुलांचे मस्तपैकी पोट भरून जाईल. यामध्ये आपण कडधान्य वापरले आहेत, त्यामुळे हा नाश्ता अगदी प्रोटीनयुक्त बनला आहे. या प्रकारे बनवलेला नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, कारण की आपण यामध्ये कडधान्य वापरले आहेत आणि मुलांना कडधान्य खायला आवडत नाही फारसे. म्हणून अशा प्रकारे जर वेगळ्या पद्धतीचा नाश्ता मुलांना बनवून दिला तर मुले आवडीने खातील. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपीला. सगळ्यात अगोदर तर मी या रेसिपीसाठी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर या प्रकारे बारीक बारीक कापून घेतली आहे आणि ही सर्व एका भांड्यामध्ये घालून घेतली आहे. हा नाश्ता आपण कडधान्यापासून बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी एक वाटीभर मूग आणि मटकी घेतली आहे. यामध्ये तुम्ही कोणतेही कडधान्य वापरले तरी चालेल. शक्यतो मोड आलेले कडधान्य यामध्ये वापरायचे आहेत. मूग आणि मटकी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली. आता यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घालून घेतला आहे. मिरची आणि आल्यामुळे याला छान अशी चव येते. मिक्सर चालू बंद चालू बंद करून अशा पद्धतीने जाडसर याला वाटून घेतला आहे. आता हे कांदा आणि टोमॅटो याच्यामध्ये हे मिक्स करून घेऊया. आपण हे वाटताना यामध्ये पाणी न घालता अशा पद्धतीने हे बारीक करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही जिन्नस घालायचे आहे. अर्धा वाटी रवा घालून घेऊया. हा रवा मी जाडच घेतला आहे, तुमच्याकडे जाड किंवा बारीक जो असेल तो घातला तरी चालेल. एक चमचा मी जिरे पावडर घातली आहे, एक चमचा लाल तिखट, गरम मसाला एक चमचा, हळद पावडर अर्धा चमचा आणि एक चमचा धने पावडर घातली आहे आणि दोन चमचे मी येथे सफेद तीळ घातले आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे. आणि आता हे आपण एकत्र मिक्स करून घेऊया अगोदर. आता थंडीचे दिवस आहे म्हणून यामध्ये तीळ घातले आहेत. तीळ खाल्लेले खूप चांगले असतात. थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे, जास्त पातळही करायचं नाही आहे. थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी मिक्स करून घेऊया आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला अशा प्रकारे तयार करून घ्यायचं आहे, जास्त पातळही करून घ्यायचं नाही आहे. दहा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे यामध्ये रवा छान असा मुरला जाईल. दहा मिनटानंतर परत एकदा हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲड करायचं. नाश्त्यासाठी आपलं हे पीठ तयार झालं आहे. गॅसवरती मी पॅन ठेवला आहे आणि त्यावरती अगदी थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि सगळं तेल पसरून घेतलं आहे. आता हे तयार केलेल्या मिश्रणातून छोटे दोन तीन चमचे मी हे मिश्रण यावरती घालून घेतलं तेलावरती आणि छान असं गोलाकार पसरून घेतलं.
इथे मी लहान लहान आकारात हा चिला बनवून घेतला आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि खालची बाजू चांगली शिजून घ्यायची, नंतर पलटी करायचं आणि खालची सुद्धा बाजू परत व्यवस्थित शिजून घ्यायची आणि मस्त असा खरपूस हा आपला चिला तयार करून घ्यायचा. दोन्ही बाजूनी खरपूस भाजला तर खायला एकदमच छान लागतो आणि मस्तपैकी हा ताटामध्ये काढून घ्यायचा. तर अशाच प्रकारे सगळ्या मिश्रणाचे मी चिले बनवून घेते. सकाळच्या नाश्त्यासाठी हा झटपट होणारा पदार्थ आहे. टिफिनमध्ये सुद्धा मुलांना तुम्ही हा झटपट बनवून देऊ शकता, जास्त यासाठी वेळ लागत नाही. अगदी पाच ते दहा मिनिटात हा तयार होतो जर तुमच्याकडे कडधान्य अवेलेबल असेल तर. आणि मस्तपैकी हा असा खरपूस झालेला चिला तुम्ही शेजवान चटणीबरोबर खा किंवा कोणत्याही दुसऱ्या चटणीबरोबर खाल्ला तरी खूपच भारी लागतो. तर तुम्हाला आजची ही नाश्त्यासाठी बनवलेली रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.